घरफोडी करणारे अट्टल गुन्हेगार जेरबंद, 3,41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर पोलीस ठाणे हद्दीतील कामठा येथील सतीश कदम यांच्या घराचं कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडून लोखंडी कपाटातून सोन्या चांदीचे दागिने आणि नगदी रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. दुसऱ्या घटनेत आखाडा बाळापुरातील माधव गोरे हे घराला कुलूप लावून परगावी गेले होते. याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून कपाटातील नगदी रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलिसात गुन्हा नोंद दाखल झाले होते. त्याचा तपास आखाडा बाळापूर क्राईम ब्रँच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुरू केला होता. गुन्हे शाखेचे सहपोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू, बाळापूरचे पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या पथकानं तपासचक्र फिरवून पेठ वडगाव येथील संजय हनुमंता काळे आणि पावनमारी येथील माधव हनुमान पवार यांनी त्यांच्या नांदेड, लातूर आणि यवतमाळ येथील नातेवाईकांसोबत चोरी केल्याची माहिती मिळताच पथकानं संजय हनुमंता काळे, माधव हनुमान पवार आणि त्यांच्यासोबतचे राहुल रमेश मधुळकर राहणार उदगीर जिल्हा लातूर, करण रामचंद्र मंजुळकर राहणार दिग्रस जिल्हा यवतमाळ, राजू प्रकाश मंजुळकर राहणार आंबानगर नांदेड यांना ताब्यात घेतलं. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली, ज्यामध्ये नगदी 45,000 रुपये, 10 ग्रॅमचं सोन्याची गहू मण्याची पोत, 10 तोळ्याची चांदीची साखळी, 15 तोळ्याचे चांदीचे कडे, 2 तोळ्याचे जोडवे आणि 3 तोळ्याची चांदीची चैन या सोन्या चांदीच्या ऐवजासह गुन्ह्यात वापरलेल्या 2 मोटरसायकल, 3 मोबाईल असा एकूण 3,41,000 रुपयांचा मुद्देमाल आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली लोखंडी टॉमी जप्त केली आहे. ही कारवाई हिंगोली पोलीस पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, राजेश मलपिल्लू, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बोंडले, बालाजी गोनारकर, मधुकर नागरे, संतोष रिठ्ठे, नागोराव बाभळे, शेख बाबर, गजानन पोकळे, विठ्ठल काळे, ज्ञानेश्वर पायघन, गणेश लेकुळे, शिवाजी पवार, पिराजी बेले, अरविंद जाधव, तुषार ठाकरे, दत्ता नागरे यांच्या पथकानं केली आहे.